हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. टायमिंग दाखवते किती वाजलेले आहेत, साडेसात वाजलेले आहेत. माझ्याकडे अजून दीड तास आहे म्हणजे निघायला. तोपर्यंत मी बनवणार आहे चपात्या, थोड्या एक्स्ट्रा चपात्या बनवणार आहे, थोडी भाजी जास्त बनवणार आहे. चिवला म्हटलं चिव तू आपलं मला कांदा कट करून दे, मी चपात्या खायला लाटून देते, तू भाजून घे. हिच्यासाठीच सगळं मी आवरलेलं आहे. एवढा वेळ घालवला ना ते एवढंच की मागच्या लोकांना त्रास होऊ नये बाबा. तर तुम्ही म्हणसाल आता तू कुठं चाललेले आहे, तर कुणीकडे चाललेले आहे, तर मी चाललेले आहे मुंबईला. मी लगेच येणार आहे एका दिवसामध्ये, पण एका दिवसाचा प्रश्न आहे की पोरगी तिला काय त्रास नको, डिस्टर्ब नको तिच्या अभ्यासात. तिला सगळं टोटली व्यवस्थित आवरलं, कपडे मशनी सगळं लावून घेतलं. मला माझ्या ताईंच्या कमेंट येतील की संध्याकाळचं टायमिंग हे काय डोक्याला बांधून बसलेले आहे, बहुतेक आंघोळ केली का काय ताई तू? तर हो, कारण का सकाळपासून आपण जे क्लिनिंग होतं त्याचा फडशा पाडलेला होता, जसं तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं. त्यामुळे मग आणि दिवसभर घाम वगैरे, वातावरण जे आहे सगळं गरमीचं. आणि आता मी निघणार होते, त्यापेक्षा म्हटलं सगळं आवरून केस वगैरे धुतलेले बरे. कारण कसं झालेलं की दिवसभर एक सलग ना काल विचार असा केलेला की कारण का आई येणार, ती आल्यानंतर पुन्हा आणि मी त्या क्लिनिंगमध्ये बसणार, तिला पण वेळ देणं गरजेचं आहे. त्यामुळे मग टोटली आम्ही जे आवरायचं होतं ते आवरून घेतलेलं होतं. आता पनीर पराठा बनवत आहे. सुरुवातीला विचार केला होता त्याची भु भुर्जी वगैरे बनवावं, पण म्हटलं पराठा बनवला तर आणि दोन घास एक्स्ट्रा खातील. तुम्हीही नक्की बनवा ताईनो. त्याच्यासाठी कांदा भरपूर घेतलेला आहे, तीन चार कांदे जे होते ना ते बारीक एकदम चिरून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये पनीर टाकलेलं आहे, धना पावडर, जिरा पावडर, हळद पावडर, कश्मीरी लाल मिर्च पावडर, घरचं काळं तिखट, कोथिंबीर टाकू शकता, आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. तिखट नको असेल तर हिरवी मिरचीसुद्धा तुम्ही वापरू शकता. सगळं एकजीव केलं, नमक वगैरे. घरचं पनीर जर असेल तर त्यातलं पाणी जे आहे ते बऱ्यापैकी काढायचं. आणि आता याच्यामध्ये थोडंसं मी चीज टाकत आहे. खूप दिवस झालं चीज बटर याच्या रेसिपी बनल्या नाहीत घरामध्ये, एकदम साधं भाजी चपाती जी आहे एवढंच बनवलेलं होतं, म्हणून मग थोडंसं मी याच्यामध्ये घातलेलं आहे चीज. मोजरेला असल्यामुळं काय होतं ना की ते ऑलरेडी खिसल्यागत असतं, आणि जे मोजरेला व्यतिरिक्त क्यूब मिळतात ना त्याचा मात्र एक आहे की खिसून घालावं लागतं.
असं का उतार केलंयस?
अगं आंघोळ केल्या ते फॅन जरा
छान लावले की
फायनल लावलं सगळं
छान लावले. आणि माझी बायको.
पप्पा ते राहू दे.
मुंडक्यावर आपलं
तिथे बघा साबण वगैरे सगळे खालती ठेवलेत आणि त्याच्यावरती कप लावतात हाताला.
पनीर पराठा
मोकळा.
हे आहे, आपण घेतला
मम्मा मला माहिती आहे. काय स्टफिंग भरायची, ते बंद करायचं, लाटायचं, भाजायचं, झालं, ओव्हर, विषय क्लोज.
असं हा असं
टिप्प बरसा पाणी डोळ्यातून.
का अगं मी पहिल्यांदा चालल्या पोरांना सोडून.
कालचा व्हिडिओ केलेला होता, खूप साऱ्या जणींनी कमेंट केलेल्या होत्या, भरपूर मला कमेंट आल्या आणि खरंच सांगते तुमचे भरभरून मनापासून आभार आहे. आणि बऱ्या बऱ्याच जणींनी काल अशा कमेंट केल्या की आता किचन सेट झालेला आहे तर ताई आम्हाला रेसिपी बघायला आवडतील. तर हो, रेसिपी तर तुम्हाला येतच राहणार आहे तिथून पुढं. माझ्या परीने मी प्रयत्न करत राहीन की तुम्हाला बाबा वेगवेगळं आणि थोडंसं हेल्दी पण असावं, कारण जसं तुम्ही माझं आधीचं वजन, माझ्या आधीच्या व्हिडिओमधलं वजन बघा आणि नंतरचं वजन बघा, याच्यामध्ये रेसिपीचाच परिणाम जा ज जास्त झालेला आहे. कारण मी पूर्वी भयानक रेसिपी बनवलेले आहेत. आधीचे जर व्हिडिओ बघितले तर तुमच्या लक्षात येईल की रेसिपी किती बनवलेल्या आहेत. आणि मग ते आपण केलेलं हे तर करू शकत नाही आहे, ते खाऊन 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 वजन वाढलेलं आहे.
हे घे बाळा.
असं झालेलं आहे तयार. सॉस जे होतं त्याच्याबरोबर घेतलेलं आहे, कारण सगळ्यांनाच भूक लागलेली होती, सकाळपासून सगळीच कामामध्ये होती. आता खाऊन त्यांच्यापुरती एक छोटीशी आपली सकाळच्या पुरती भाजी बनवून ठेवणार आणि त्याच्यानंतर मग निघणार आहोत आपण मुंबईला.
हम्म. कसा लागला पराठा माझा?
ओके, चला ताईनो, आपण आता निघूया. टायमिंग बघा, साडे नऊ वाजलेले आहेत. साडे नऊला आपण बाहेर पडणार, साडे दहाची गाडी आहे. कशानं चाललेली आहे तर एशाड, जे आपण लक्झरी म्हणतो ना ती. रेग्युलरच ड्रेस घातलाय, कारण का कुठं आता रात्रभर कोण बघायचं आहे. सकाळी उतरायचं, घरी जायचं, पुन्हा आहे जसे तसे आपला गाऊन. ओके बाळानो, मी जाते. काळजी घ्यायची छानपैकी, हां बरं का. आणि मी नाही तर व्यवस्थित ही करायचं, ह्याला असं चिटकायला लागते बघा सारखं. बरं का. उद्या व्यवस्थित आवरून, मी आता घरात नाही आहे तोपर्यंत बाहेर खेळायला जायचं नाही. मी आल्यानंतरच बाहेर खेळायला जायचं, इथून खेळायला जायचं नाही. जबाबदारीनं राहायचं. काय जबाबदारी घेतोय जीव कसं हसू करतात बघा ना पोरं, जे आया हळव्या असतात आणि ही पोरं त्याचा हसू करतात. आयुष्यातला हा असा पहिला क्षण आहे की ज्याच्यामध्ये मी दोन्ही पण मुलं घरी ठेवून जात आहे. मी कधीच आतापर्यंत दोन्ही मुलं ठेवून गेलेली नाही. कधी कधी मी आरूला घेऊन गेलेले आहे, पण शक्यतो सगळी फॅमिलीच मिळून जातोय. जसं तुम्ही बघताय, एकटं कोणाला सोडून जात नाही. आणि कुठं जर असं काय महत्त्वाचं असेल की जाणं गरजेचं असेल त्यावेळेला मात्र आरूला कधीतरी घेऊन जाते. आणि जर पप्पा असतील तर मग, म्हणजे तुमचे दादा असतील तर चिवला मग ठेवून जाते, अन्यथा मग चिवला पण घेऊन जाते. पण चिव आता मोठी झालेली आहे, समजदार आहे. आणि मुळात एक सांगेन की चिवमध्ये समजदारपणा भरपूर आहे. आता मी इकडं आलेले आहे, आज मी वाईस देत आहे. तर मी बघितलेलं होतं की रात्री किट्टोने खूप छान अशी रेसिपी केलेली होती. तिनं जर शूट करून ठेवला असेल तर ताईनो मी तुम्हाला नक्कीच उद्याच्या व्हिडिओमध्ये त्यातला पार्ट शेअर करेन. आमचं प्लॅनिंग जे होतं ते पंधरा दिवस आधीच प्लॅनिंग होतं, पण जसं की शिमगा होता तोंडावर आणि मग आपली मुंबईची आई म्हणली की शिमगा आहे तोंडावर, नको शिमग्याच्या तोंडावर मी येणार नाही, कारण का सणसूद घरात आहे, भले आपण करो न करो, पण शेवटी म्हणतात ना की सणासुदीच्या ह्याला घर सोडून जाणं, त्यापेक्षा म्हणली तू आपलं सगळं झाल्यावर नाही आहे. छान ए लक्ष द्या ह्याला, सुटलं बिटलं तर. आणि शक्यतो दोन दिवस मी नाही तर सोडू नका, साखळीने घेऊन जावा.
त्याला कळालंय तुम्ही दोघं बाहेर चालला ते.
सकाळचं हे सहाचं टायमिंग होतं आणि आपली एंट्री झालेली आहे मुंबईमध्ये. मी आलेले आहे, बघू शकता. आता ओळखीच्या ताईंना माहीत असेल हा एरिया जो आहे तो कुठला आहे. तर मी पोचले, आता दादाची वाट बघते. सांगितलेल्या लोकेशनला उभारले. एक म्हणजे इथं सकाळचं बऱ्यापैकी सामसूम आहे, एवढी काय जास्त रहदारी नाही आहे. मग रस्ते असू दे किंवा इतर ठिकाणं असू दे, म्हणजे आहे बरं आहे, नॉर्मल वाटतंय असं. एवढं काय आपण खूप असं ह्याच्यात आलो असं वाटत नाही आता ह्या टायमिंगला. तर तर दादा जे आहेत ते मला घ्यायला आलेले होते. नवीन ज्या ताई आहेत त्यांना बरेचसे प्रश्न पडणार आहेत, तू मुंबईला आली, कुठं आले, कशासाठी आले, काय झालेलं काय नाही, हे पण मला कमेंट येतील. आणि सोबत आमचं रिलेशन, कारण बऱ्याच वेळेला त्या कमेंट मला आलेल्या आहेत की नेमकं तुमचं नातं काय आहे आम्हाला समजत नाही. आता ज्यांनी पूजेचे व्हिडिओ बघितले त्यांना ओळख करून द्यायची कुठल्याच गोष्टीची गरज नाही, पण पूजेनंतर जे काही माझ्यासोबत ह्या तीन महिन्यात ज्या जोडलेल्या माझ्या ताई आहेत त्यांना मात्र विचार येणार.
बऱ्याच लांब लांबून इकडं आले. सकाळी सकाळी गाडी परमिशन
माझी पोरगी आली फायनली, नाही का? कशी आहेस? मस्त. तुला खूप दिवसातनं बघितलं,
मला कोणी विचार
तुझ्यापासून गेलेला आज बघितल्या. आता दोन दोन आयाला बघते नाही का? तर काय झालं, डोळे का तू सुजल्या, झोपली नाही का रात्रभर?
है रे ये
अरे बटाटे का झाले सुजून?
आताच म्हणते माहिती.
माझं पिल्लू. तर नवीन ताई असतील ज्यांना माहीत नसेल तर त्यांच्यासाठी सांगते की आपली मुंबईची जी आई आहे, आता समोर जी दिसत आहे तिची जी आई आहे नाशिकला असते, म्हणजे होती, तिला देवाज्ञा झालेली आहे. अच्छा, उठून आलं.
उठून छान जाते.
माझी जिमला जायची तयारी आहे.
होय
निघालो आता, तयारी करू.
आणि ही जी आहे ही आपली निमोनची आई आहे गावाकडची, म्हणजे आपले जे दादा आहेत ना त्यांची आई, आणि आपली जी मुंबईची आई आहे तिची सासू. तर त्या पण आलेल्या आहेत, कारण मी आईला घेऊन जाणार आहे, मग पाठीमागं थोडंसं मॅनेज करण्यासाठी त्या आलेल्या आहेत. आणि सोबतच ओळख करून देते, समोर दिसत आहे दीदी म्हणजे रूपा, जी कोरियाला असते आणि ती आलेली आहे. तिचं शिक्षण जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. म्हणजे आता कमेंट येतील की पुन्हा जाणार आहे का, तर नाही, तिचा कोर्स जो होता दोन वर्षाचा तो तिने कंप्लीट केलेला आहे. आणि मी जिथं बसलेले होते ना तिथंच हे फोटो होते, तीन फोटो. या तिन्ही फोटोमध्ये पण यशच आहे, जो एकदम लहानपणीचं आणि एक नऊ दहा वर्षाचं वय, आपल्या आरू एवढा असताना तो एक, आणि आताचा जो यश आहे जो आता मगाशी पण तुम्ही बघितला. आणि हिला ना बर्थडे गिफ्ट दिले दादानी.
हो, तुझ्या दादानी बर्थडे गिफ्ट बघ काय दिलंय पोरांनी, काय काय दिलं.
हा अगं तुला काय करायचं बाकी, तुला काय नको, तुला असल्यातच जीव अडकलं.
आणि यांनी मला अगं मला हे पण काय नको होतं, पण काय झालं याचं ना वांदे व्हायला लागलेले, तर हा मग मी बघ की खोलून स्टीलचा घेतलाय असा झाकण थोडा दिवस तो बोला असं दाबून लावावं लागणार आहे.
नाही चांगलं आहे, मस्त. हा नाही असंच लावावं लागतं.
हा हा
आपल्याकडे आहे ना तो आतला आहे, आणि हे फ्लॅट घेतला तू बरं झालं.
हम्म हम्म हा हा हा
तू का सांगू, हा जो फ्लॅट आहे ना हे तुला शिजवायला बरं आहे.
बरं आहे. आणि असं मेन म्हणजे ना बिना याचं पण आपण हे बनवू शकतो ग.
हा तू काढ ना ते सांगते मी. भाजी जर करायची झाली ना तुला खोलते सांगते मी.
हम्म अगं ते असंच असं आणि ठीक आहे मग बोला याच्यापेक्षा नसं हे करायचं ना मला, तर असं झाकण ठेवून पण तुम्ही असं भाजी वगैरे हे असं हे बरं झालं ना एक.
हम्म हा ह्याच्यात भाजी भाजी हे बरं झालं तू केलं ते. हा हम्म हे भात लावून भाताचा डबा काढून ह्यातच भाजी टाकायची म्हणलं तर तुला बरं आहे.
हा याच्यावर म्हणजे एक असंच होतं ते याच्या बरोबरच होतं. हा तरी पण.
मी रिटर्न कधी निघणार आहे तर लगेच मी एका रात्रीत रिटर्न निघणार आहे, कारण कसं की आता मुलांच्या एक्झाम वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे मग मी जास्त थांबणार नाही आहे. कारण कमेंट खूप साऱ्या ताईंच्या येतात, मुंबईमध्ये माझ्या खूप साऱ्या ताई आहेत, त्यामुळे त्यांच्या कमेंट येतील म्हणून सांगत आहे की तुम्हाला हा व्हिडिओ येतोय तोपर्यंत आम्ही गेलेलो असतोय कोल्हापूरला. आईनं छान असा माझ्यासाठी डोसा बनवलेला आहे. डोस्याचं पीठ तुम्ही बघितलेलं आहे किती सुंदर फुगलेलं होतं, एक परफेक्ट जे पीठ असतं, बॅटर जे होतं ना ते तयार अशा पद्धतीनं होतं आणि एकदम मऊ लुसलुशीत झालेले होते. नाश्ता वगैरे केला, त्याच्यानंतर मग जेवणाचं मी जास्त काही तुम्हाला इथलं शेअर केलं नाही, कारण इथले भरपूर सारे व्हिडिओ जे आहेत ते मी तुम्हाला शेअर केलेले आहेत. भरपूर सारे एन्जॉयमेंट आमचं मुंबईचं जे दोन टाईमचं लाईफ जे होतं आम्ही सगळ्यांनी फॅमिलीनं कशा पद्धतीने एन्जॉय केलं मी तुम्हाला शेअर केलेलं आहे ताईनं, जुन्या व्हिडिओमध्ये आहे, त्यामुळे जास्त काही तुम्हाला शेअर केलं नाही. ह्या ज्या बांगड्या आहेत ना ह्या आम्ही कोल्हापूरमध्ये खूप शोधल्या आणि माझ्या हातात तुम्हाला अशा पद्धतीने कडे दिसत होते. मला भरपूर कमेंट यायच्या की ताई हे कडे तू कुठून घेतले काय, तर नव्हते, आई दादानी येताना माझ्यासाठी सुरुवातीला हे कडे आणलेले होते, ज्याला अशा पद्धतीने वरून लॉक आहे, जे ज्यांच्या हातामध्ये जायला प्रॉब्लेम आहे किंवा ज्यांना काड घालायला त्यांच्यासाठी बेस्ट आहे, ते तिनं मुंबईला घेतलेलं आहे. कुठून काय हे तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगेनच, नेक्स्ट व्हिडिओमध्ये तीच सांगेल तुम्हाला. पण कितीला बसलं तर साडेतीनशे रुपयाला बसलेलं आहे. आणि मी पूजेच्या वेळेला शोधत होतो, मी पण आई पण, त्यावेळेला आम्हाला तिथं मिळालेलं नव्हतं. हे इथंच मिळतंय, आमच्या तिकडे थोडंसं वेगळं मिळतं. आणि हे आहे दुपारचं जेवण.
दुपारच्या जेवणामध्ये आहे जिलेबी, सोबतच जो नवीन कुकर आणलेला होता त्याच्यामध्ये तिने बनवलेला आहे गाजराचा हलवा, मटर पनीरची भाजी आहे, कोशिंबीर आहे, चपाती आहे. असो ताईने व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मी व्हिडिओचा एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.